बोलतात की बच्चू कडून लाच गेली, तू आंदोलनामध्ये सक्सेस होता का रे? तू कधी आलता का रे आमच्या आंदोलनामध्ये?
तू आतापर्यंत काय केलं? तू कधी बाहेर आला का? कधी आंदोलन केलं काय?
स्वखर्चाने मोर्चासाठी गेलो, आम्हीच नाही गेलो, सर्व परिसरातले लोक गेले, बाया माणसासहित गेले.
एवढा त्रास दिला, लाईन बंद करणं, हे करणं, ते करणं, हे धंदा बरोबर नाही द्यायचा.
शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार यासह सर्वसामान्य लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी अठ्ठावीस तारखेला शेतकऱ्यांचा जो महाएल्गार मोर्चा नागपूरमध्ये धडकला होता, अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी संपूर्ण नागपूर जे आहे ते जाम झालेलं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर एकोणतीस तारखेला सरकारकडनं बैठकीचं निमंत्रण आलं. बच्चू कडू आणि त्यांच्यासह काही आंदोलक नेते जे होते ते बैठकीसाठी गेले. ते बैठकीतून बाहेर आल्यानंतर या बैठकीबाबत, या आंदोलनाबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर पाहायला मिळाल्या. यवतमाळहून काही शेतकरी जे आहेत ते सध्या बच्चू कडूंच्या भेटीसाठी आलेले आहेत. नेमकं या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, या आंदोलनाबाबत या शेतकऱ्यांना काय वाटतं, यावर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत ते शे शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल या आंदोलनाबद्दल? आज तुम्ही भाऊंची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झालेली आहे, आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आंदोलन आमचं यशस्वी झालं, सक्सेस झालं. आमचे जे सहकारी होते भाऊ आम्ही आंदोलनामध्ये गेलतो, पण विशेष कसं झालं, सगळ्या आंदोलन भाऊची भेटीगाठी झाली नाही की भाऊला असं वाटलं पाहिजे की सगळे आंदोलन आले ते आमच्या भाऊला असं बोलणं होतं की आमच्या सगळे आंदोलन तुमच्या भेटणी भाऊनं आम्हाला इथं आमंत्रण केलं. पण सक्सेस अशी गोष्ट आहे, भाऊंनी जे प्रयत्न केले सात व सात महिन्यापासून जे भाऊनं प्रयत्न केले, पायाले फोडे आले, सात दिवस उपोषण केलं, फक्त आमच्यासाठी केलं. आमचं आज हृदय दाटून येते की आमच्या लेकराचं भविष्य भाऊनं सुधरून टाकलं. आज जे आमच्या लेकरावर जे समोरची पाळी येणार होती ते भाऊनं सगळं केलं. कर्जमाफी हा विषय नाही आहे, आज भाऊ तर समोर लढत त्याच्याबरोबर आमच्यासाठी भाऊ लढणारच आहे, पण आजच्याच कंडिशनमध्ये जे आमचं जीव जाणार होतं ते जीव भाऊनं वाचवलं. त्याच्या भाऊ तिच्या म्हणणं आम्ही भाऊच्या त्या आमच्या कुटुंबासहित आमच्या लेकरासहित भाऊचे आम्ही आभारी आहोत. पण याच्यानंतर पहिलं आंदोलन जे आमच्या महाराष्ट्रामध्ये झालं हे बच्चू कडूच्या अन त्याच्या प्रयत्नामधून झालं, ते आंदोलन सक्सेस झालं. काही कमेंट जे बोलतात की बच्चू कडून लाच गेली, तू आंदोलनामध्ये सक्सेस होता का रे? तू कधी आलता का रे आमच्या आंदोलनामध्ये? तुला का तू लाज वाटत नाही? मी म्हणतो सरळ बी जे पीचे हे लाचाड लोक आहे जे कमेंट कमेंट करतात. तू शेत शेतकऱ्याच्या विरोधात बोलता, तुला अक्कल मक्कल आहे की थोडीशी? अरे बोलणारा तू मग आता तू बोलला, आज तुला मोबाईल मोबाईल काढून बंद करतं, बोललं तर आमच्यासोबत. तुला शेतकरी फोन करते मोबाईल तुम्हाला बंद काऊन आहे? मग असं म्हणणं आहे बी जे पीचं मन मन मला म्हणणं आहे की तुमच्या कानून कायदा व्यवस्था आहे की नाही? का खोटी भाऊ तुम्ही मला प्रश्न विचारा, आम्ही त्याला उत्तर देतो. मग आता हे फंटूस लोक जे भाऊच्या विरोधात बोलते, भाऊन लाच घेतली, असं असं घेतलं तसं घेतलं, अबे तू अक्कल माकल आहे की नाही? का सब सर्व विकून खाल्लं? हां, अबे भाऊनं केलं ते एकाची अवकात नाही म्हटलं. एवढे लोक भाऊ आंदोलन करणं सोपी गोष्ट नाही आहे. कमीत कमी दोन लाख लोक जोडणं, ते स्वतःच्या पैशानं खर्च करून कामे धंदे सोडून येणं काही सोपी गोष्ट नाही आहे. एखाद्या नेत्यांना करून दाखवा, ते शक्य नाही आहे. पण मला असं म्हणणं आहे की याच्यापुढं कास्तकार असा अन्याय व्हावं नाही. आता येणार होणार येताना भाऊ आहे त्यांच्यासोबत, आम्ही भाऊच्या पाठीशी राहूच. त्याच्यानंतर आमच्या गावाचे उपसरपंच पापडकर साहेब हे बोलतील.
आणखी आणखी काही आहेत. तुम्ही ते आंदोलन जवळून बघितलं, काय नेमकं वातावरण होतं, काय वाटतं?
वातावरण असं होतं की आता आम्ही रहिवासी हातोल्याचे आहे, यवतमाळ जिल्हा, दारव्हा तालुका. आम्ही ज्यावेळेस भाऊचं आंदोलन कास्तकारासाठी उभं झालं असं ऐकलं आणि भाऊची सभा आमच्या गावातनी आम्ही सर्व गावकरी मंडळींनी दिवाळीच्या टाईमला अडचणीच्या वेळेतनी सर्व गावकरी मंडळींनी वर्गणी करून भाऊची सभा घेतली. ज्यावेळेस सभा घेतली त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की सभा छोटीशी सर्वसाधारण सभा होईल, पण सभेच्या ठिकाणी भाऊ तुम्हाला सांगतो मी, अक्षरशः आमच्या गावामध्ये आजपर्यंत आम्ही अशी पब्लिक कधीच नाही पाहिली. ही कोणत्या पक्षाची नव्हती, कोणत्या गटाची नव्हती, ही कास्तकाराची अशी एक तळमळ होती की गावातनी आमच्या दिसून पडली. आणि सर्वात सर्वात जास्ती आत्महत्याग्रस्त आमचा जिल्हा यवतमाळ जिल्हा, कापूस कॉटन म्हणून ओळखणारा जिल्हा, या जिल्ह्याची एक विशेष अशी ओळख राहिलेली आहे. आणि भाऊने ज्यावेळेस पाऊल उचललं की आपल्याला कास्तकाराविषयी लढायचं, कास्तकाराचा आवाज मोठा करायचा, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं ज्यावेळेस ज्या काळातनी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक उल्लेख दिला होता की कास्तकाराच्या मिरचीच्या देठाला पण हात लागला नाही पाहिजे, तशा प्रकारे भाऊनी एक कास्तकाराचा आवाज म्हणून या मोर्चाला येण्यासाठी आम्हाला आवाहन केलं. आम्ही आमच्या स्वखर्चांनी नागपूरला मोर्चासाठी गेलो, स्वखर्चांनी मोर्चासाठी गेलो, आम्हीच नाही गेलो, सर्व परिसरातले लोक गेले, बाया माणसासहित गेले. आम्ही आम्ही तिथं गेल्यानंतर त्या मोर्चात सहभागी झाल्यानंतर खरंच आम्हाला असं वाटलं की आज खरंच कोणीतरी एक कास्तकाराचा आवाज म्हणून भाऊ पक्षाचं काम सर्व नेते करते, स्वतःचं अस्तित्व मोठं करण्यासाठी प्रत्येक नेता करतो, त्याच्याबद्दल काही अडचण नाही, पण कास्तकाराचं नाव हे आज पूर्ण महाराष्ट्रावर जर गाजवण्याचं काम कोणी केलं तर हे काम बच्चूभाऊ कडून केलं. हे काम कोणता एखादा मंत्री करू शकला असता, सत्तेतला करू शकला असता. लोकांचं म्हणणं आलं की बच्चूभाऊने कोणी काही बा काही पैसे वगैरे घेतले, काही घेतले, भाऊ त्या माणसाला जर तसं काही घ्यायचं असतं आज तो माणूस मंत्रालयात मंत्री राहिला असता. आज त्याला त्या माणसाला बच्चू कडू भाऊला मंत्रालयातनी मोठं खातं राहिलं असतं. तुम्ही पाहिलं गेल्या या पाच वर्षातनी सात वर्षातनी एवढी मोठी उलाढाल झाली भाऊ, ज्याला मुख्यमंत्री पद भेटलं त्यानं सुद्धा पक्ष सोडून तो बी जे पीत गेला. भाऊ एवढं मोठं उलाढाल करताना जर कास्तकाराचं नाव कोणी मोठं करत असेल, कास्तकारासाठी जर कोणी लढत असेल, झटत असेल, तो तो कास्ता कास्तकाराचा सर्वात मोठा देव माणूस म्हणून आम्ही त्यांना मानतो.
हे निश्चितपणे यवतमाळमधून सहभागी झालेले आंदोलनातले शेतकरी होते. माझ्यासोबत बच्चू कडूंच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे मंगेश देशमुख आहेत. ते बच्चू भाऊंसोबत सुरुवातीपासून आहेत, मात्र ते हाळाचे शेतकरीसुद्धा आहेत. संत्र्याची त्यांची मोठी बाग आहे आणि यावेळी जर आपण पाहायला गेलं तर चांदूर बाजार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संत्रा पिकतो आणि तिथे मोठ्या प्रमाणावर जे ते नुकसान झालेलं आहे संत्र्याचं. फळबागांना अद्यापही कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा मदत शासनाकडून मिळाली नाही आहे. मंगेश दादा, काय सांगाल सध्या मतदारसंघातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची?
संत्रा उत्पादकासाठी सतत आम्ही आजपर्यंत म्हणजे दहा वर्ष झाले सतत भांडून राहिलो एन आर सीच्या विरोधात, कृषी विभागाच्या विरोधात, परंतु कुठेही कुठलं संशोधन नाही, कोणतं हे नाही. आणि वेळोवेळी भांडतो आम्ही आणि सतत आम्ही आंदोलन करत असतो आणि बच्चूभाऊच्या नेतृत्वात सतत आंदोलन करत असतो, परंतु कुठंही आजपर्यंत असा न्याय भेटला नाही. आणि बच्चूभाऊने आज पूर्ण एक आंदोलन उभं केलं आणि पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी नेते आणि शेतकरी एकत्रित आणले. एकत्रित आणल्याच्या नंतर हे पूर्ण कुठंतरी राजकीय पोटदुखी व्हायला लागली आणि ज्या लोकांनी आतापर्यंत काहीच नाही केलं, ज्यांच्या अंगावर एखाद एखादा तरी गुन्हा नाही आहे असं जे बोलणारे असते त्यांना माझं खुलं आव्हान आहे का तुझ्या अंगावर किती गुन्हे आहे आतापर्यंत? आम्ही गुन्हे घेऊन आहे, बच्चूभाऊच्या अंगावर कितीतरी गुन्हे आहे, त्याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्याच्या अंगावर गुन्हे आहे. आणि या बोलणाऱ्याला लाज शरम असली पाहिजे, तू कुठंतरी जनाची नाही तर मनाची. तू आतापर्यंत काय केलं? तू कधी बाहेर आला का? कधी आंदोलन केलं काय? माझं म्हणणं काय, जो काम करते, जो प्रपंच चालवते त्यालाच जर तुम्ही बोलत असाल तर हे सगळ्यात मूर्ख गोष्टी आहे. त्याचं ध्येय कमजोर करायची, परंतु आम्ही खंबीरपणे बच्चूभाऊच्या पाठीशी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी जनता आहे. हे विशिष्ट लोक जे आहे का ज्यांना कुठंतरी हे नेतृत्व आता बा महाराष्ट्राची पूर्ण चळवळ उभी करणार, पूर्ण महाराष्ट्राला वेगळी दिशा देणार, तेच लोक या आंदोलनावर बोलत आहे.
निश्चितपणे आणखी माझ्यासोबत संजूभाऊ देशमुखसुद्धा आहेत. भाऊ, जे शेतकरी आंदोलन झालं, एक अभूतपूर्व असं आंदोलन मानलं जातं, काय वाटतंय कोणी आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर काय झालं, हे एक दिशा देणारं आंदोलन आहे आणि अवघ्या चौतीस वर्षानंतर महाराष्ट्राच्या पाठीवर शरद जोशी साहेबांनंतरचं सगळ्यात मोठं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊच्या माध्यमातून इतर नेत्यांच्या माध्यमातून केलेलं आंदोलन आहे आणि हे अभूतपूर्व आहे. यामुळे सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे. कधी आहे कसा आहे, शेतकरी जातीत पातीत पक्षात विभागला गेला होता, परंतु पायाला भिंगरी राहून बच्चूभाऊनं अवघ्या आठ महिन्यामध्ये सर्व शेतकरी एकवटला आणि तो नागपूरला येऊन पोहोचला आणि त्यामुळे नागपूर पूर्ण जाम झालं होतं. ते झालं होतं सर.
बरोबर. मागील पंचेचाळीस दिवसात बच्चू भाऊने जवळपास सात हजार किलोमीटर अधिकचा प्रवास केलेला आहे. जवळपास सत्तरहून अधिक सभा झालेल्या आहेत, पंधरा लाख हून अधिक शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. त्याचा हा परिणाम होता असं म्हटलं जातं. त्यानंतर जे काही घडलं, त्यानंतर आपल्याला ज्या सोशल मीडियावर टीका प्रतिटीका पाहायला मिळालं, याबद्दल काय सांगाल?
सीतेने अग्निपरीक्षा दिलेली आहे. सावित्रीबाई फुलेवर शेण फैल फेकलं आलं, ज्ञानेश्वर महाराजांना देखील शिव्या दिलेल्या आहेत. ही परंपरा आहे. आम्ही आज डगमगणारे नाही आहे. आणि जे सोशल मीडियावर जे बोलतात ना ते मला असं वाटतं कोणातरी पिलांटू असतील. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी का जे सोशल मीडियामध्ये बोलणारे व्यक्ती आहे त्यांच्या अंगावर एकही गुन्हा नाही आहे, ते कुठल्या आंदोलनात सहभागी नव्हते किंवा त्यांनी शंभर लोकांचं आंदोलन करून दाखवा, ते नाही आहेत, तसे नाही आहेत ते. ते फक्त घरी बसून त्या मोबाईलवर बोटं फिरवतात. त्याला प्रतिउत्तर कालपासून सर्व शेतकऱ्यांनी सगळ्यांनी दिलेला आहे. आणि तो शेतकरी जो एकवटला होता ना, तो सर्व जाती धर्मातला आणि सर्व पक्षातला होता, कारण की त्याची व्यथा जी होती, सर्वसामान्य शेतकऱ्याची जी व्यथा होती ती सर्व सगळ्या शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे आता त्यांना काही लोकांनी मोबाईल बंद केले, काही लोकांनी कमेंट्सचे बॉक्स बंद केले, काही लोकांचे पळून गेलेले आहेत. त्यामुळे आता पळता भुई चालू झाली आणि खरा शेतकरी समोर आलेला आहे.
आणखी या ठिकाणी जे यवतमाळहून शेतकरी आले आहेत त्यांच्याकडे मी जातो पुन्हा एकदा. काय नाव, कुठनं आलात?
मी राजू ठाकरे, आम्ही दारव्हा तल तहसील.
बरं, काय आता बच्चू भाऊंनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता? तारीख मिळालेली आहे महत्त्वाचं, आता कळलंय की तीस जूनला आपल्याला आक्रमक व्हावं लागेल, तीस जूनचा एक निर्णय तो घ्यावा लागेल, काय सांगाल?
बरं, पण सर्वप्रथम आपलं Lokmat मीडियाचं अभिनंदन आणि आमच्या आसू पुसले, कारण आम्ही शेतकरी खूप अडचणीत आहोत. म्हणजे मी तर कधी आंदोलनात कधी गेलो नाही, माझी ही पहिलीच वेळ. पण आता एवढं दुःख आहे आमच्या शेतकऱ्याचं, कारण आम्हाला शेती न परवडण्याची झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व बच्चूभाऊच्या पाठीमागे खट्टा उभा आहोत. आणि या आंदोलनाची फलश्रुती जर म्हटलं तर फार मोठी फलश्रुती म्हणजे आमचे अजितजी नवले, रविकांत तुपकरजी आणि कोणा होते आपले राजू शेट्टीजी, हे सर्व लोक एका व्यासपीठावर जमले. कर्जमाफी दूरचा विषय आहे, पण हे लोक आज आम्हाला एका एकजुटीने आमची अशी जुळले, हा फार मोठा विजय आहे.
हो, पण हे तुम्ही म्हणता हे लोक जुडले, पण या लोकांना सत्तेच्या बाहेर ठेवले लोकांनी, मतं नाही दिले,
हं हो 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 आता ते आता जनता आहे शेवटी. आता हे पहा, हाही प्रश्न जोपर्यंत आता आंदोलन उभं होत नाही, एकजूट होत नाही, तोपर्यंत बदल होईलच. आता बदल बदल होणारच आहे ना. आता लोकांच्या लोकांचं कसं, आता आज आम्ही इथले दूरून आलो, काही काही लोकांमध्ये बच्चू मॅनेज झाले असं तसंच झालं, पण आता प पहिलं जनता नाही राहिली, आता लोकांनी खूप परिवर्तन झालं. आता आम्ही त्याच्या मागं पाठीमागं आहोत. आता हे त्याचे दिवस इथेच आता लोक कन्वर्ट होतीलच.
म्हणजे खऱ्या अर्थानं आता शेतकरी एकवटला असं म्हणावं लागेल.
हां, एकवटला. हां, जात पात पक्ष आता आता पण कसं होतं आमचं, जात पात पक्ष याच्यात आम्ही विभागलो होतो. आता तसं नाही आहे. आता आम्ही आमची म्हणजे आता खूप परिवर्तन झालं, नवीन लोक जे आता नवीन लोकांचे खूप परिवर्तन झालं आहे. तर ते जात पात पक्षामागं नाही, आता शेतकरी मग लढा लागेल, नाही तर मग मारा लागेल आम्हाला.
आणखी काही शेतकरी आहेत. काका, आता ही जी शेतकरी, हा जो शेतकरी एकवटलेला आहे, आता ही एकी मतांमध्ये रूपांतरित होईल असं वाटतं?
आता सर्वप्रथम मी आपल्या Lokmat समूहाचे आभार मानतो आणि मी आपल्या माध्यमातून आमच्या सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो का जोपर्यंत तुम्ही जशी आज नागपूरमध्ये महाएल्गार मोर्चातनी एवढी मोठी लढाई तुम्ही रस्त्यावर दाखवली, तशीच लढाई जो आपल्याला संविधानाने जो अधिकार दिला शासना आपल्या अन्यायाविरुद्ध लढण्याचा, तो अधिकार यापुढे भविष्यात त्यांनी राबवून आपल्या जी आपली खरी व्यथा आहे हे त्या वोटिंगच्या माध्यमातून प्रकट करावी अशी मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. नुसतं बोलून चालून भाऊ तुमच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत, भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असे नारे म्हणून चालणार नाही. तर आपल्याला जो संविधानाने जो अधिकार दिला आहे शेतकरी म्हणून, तो शेतकरी वाचवण्यासाठी त्या अधिकाराचा वापर आपण केला पाहिजे. मी आपल्या माध्यमातून ही आमच्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. आणि तसंच बच्चू भाऊंनासुद्धा एक आम्ही आमच्या हातोळा सर्व ग्रामवासीच्या वतीनं आम्ही आश्वासन देतो का आम्ही नुसते दहा जरी शेतकरी आलो असेल तर आम्ही दहाचे एक हजार शेतकरी आम्ही याच्या पुढच्या भविष्यात बच्चू भाऊच्या मागे उभे केल्याशिवाय राहणार नाही.
आणि जर समजा शासनानं सव्वीस जूनची तारीख जरी दिली असेल आणि सव्वीस तीस जून तीस जूनच्या तारखेला जर काही गडबड झाली तर आम्ही याचे याहीपेक्षा मोठं आंदोलन उभं करायसाठी बच्चूभाऊ सोबत सोबत राहू आणि शासनाला कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आणखी काही आहेत शेतकरी. दादा, काय सांगाल, तुम्ही कसं पाहता या आंदोलनाकडे?
आंदोलन चांगलं झालं शेतकऱ्याचं, एकदम एक नंबर झाला आहे सध्या. तर एवढे लोक, मी बरेचदा आंदोलन असं जाणारा माणूस नाही आहे, पण हे नागपूरला गेलेलो आहो, तर तिथं एवढे लोक जमले होते की भरपूर. पण या बी जे पीवाल्यानं एवढा त्रास दिला, लाईन बंद करणं, हे करणं, ते करणं, हे धंदा बरोबर नाही द्यायचा शेतकऱ्यासाठी. तुम्ही काय म्हणसान ते चुकीचं आहे, कोणत्याही पक्षाचा असू द्या, असं माझं म्हणणं आहे. मी हितेश कृष्णराव ठाकरे, हातोला इथून, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
निश्चितपणे यवतमाळ जिल्ह्यातून आलेले हे शेतकरी होते. त्या ठिकाणी जर आपण आंदोलनात पाहिलं तर शेतकऱ्यांची खूप मोठी संख्या होती आणि हे शेतकरी बच्चू कडूंना भेटू शकले नव्हते, त्यांचा आवाज ते ऐकत होते. आणि काय झालेलं की बच्चू कडू जेव्हापासून मुंबईहून परत आले तेव्हापासून त्यांना मतदारसंघात असेल, अमरावतीमध्ये असेल, शेतकऱ्यांची भेटण्याची मोठी रीघ लागलेली आहे. मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे ते त्यांना फोन करतायत, त्यांची भेट घेतात आणि त्यांना सांगत आहेत की आम्ही सुद्धा तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. एकूणच एक गट जर पाहिला तर तो टीका क-, करताना दिसतोय, मात्र आणखी एक गट जर आपण पाहिला तर अशा प्रकारचे शेतकरी जे आहेत ते बच्चू कडूंची भेट घेऊन, अ, त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत असा विश्वास त्यांना आता देत आहेत. Avkash Borse, Lokmat dot com, Amravati.